देवाचा मंडप कोण्या शिंप्याने शिविला. देवाचा मंडप कोण्या शिंप्याने शिविला. नामदेव तुकारामा वर अभंग लिहिला. नामदेव तुकारामा वर अभंग लिहिला. तुळस ग बाई तुला नाही आई बाप. तुळस ग बाई तुला नाही आई बाप. पडलं आकाशाचं पाणी धरणी उगवलं रोप. पडलं आकाशाचं पाणी धरणी उगवलं रोप. तुळस ग बाई नको फिरू राणीवनी. तुळस ग बाई नको फिरू राणीवनी. चल तू माझ्या संगे जागा देते वृंदावनी. चल तू माझ्या संगे जागा देते वृंदावनी. तुळस ग बाई तू तर जन्माची कुवारी. तुळस ग बाई तू तर जन्माची कुवारी. चल तू माझ्या संगे करते लग्नाची तयारी. चल तू माझ्या संगे करते लग्नाची तयारी. ज्याला नाही ग बाई लेक त्याने तुळस लावावी. ज्याला नाही ग बाई लेक त्याने तुळस लावावी. त्याच्या ग अंगणात येतो गोविंद जावाई. त्याच्या ग अंगणात येतो गोविंद जावाई. तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती. तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती. तुझ्या ग भेटीसाठी देव आले रातोराती. तुझ्या ग भेटीसाठी देव आले रातोराती. तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ. तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ. तुझ्या ग देहाची विठ्ठलाने केली माळ. तुझ्या ग देहाची विठ्ठलाने केली माळ. रुक्मिणीला साडी चोळी सत्यभामेला दुरावा. रुक्मिणीला साडी चोळी सत्यभामेला दुरावा. माझ्या ग तुळसाबाईला थंड पाण्याचा गारवा. माझ्या ग तुळसाबाईला थंड पाण्याचा गारवा.
महादेव पार्वती खेळ खेळतील एकीबेकी. महादेव पार्वती खेळ खेळतील एकीबेकी. पार्वती मोठी बाकी महादेवाला जिंकी. पार्वती मोठी बाकी महादेवाला जिंकी. सत्ययुगामध्ये ग पतिव्रता कोण बाया. सत्ययुगामध्ये ग पतिव्रता कोण बाया. रामाची ग सीता अत्री ऋषींची अनुसया. रामाची ग सीता अत्री ऋषींची अनुसया. अनुसया बाई फार पवित्र सांगती. अनुसया ग बाई फार पवित्र सांगती. ब्रह्मा विष्णू महेश हिच्या अंगणी रेंगती. ब्रह्मा विष्णू महेश हिच्या अंगणी रेंगती. सयामध्ये ग सया तुम्ही अनुसया देखा. सयामध्ये ग सया तुम्ही अनुसया देखा. ब्रह्मा विष्णू मांडीवरी शिवाला देते झोका. ब्रह्मा विष्णू मांडीवरी शिवाला देते झोका. ब्रह्मा विष्णू महेश हिने नाताना पाहिले. ब्रह्मा विष्णू महेश हिने नाताना पाहिले. तीर्थ शिंपून ग बाई हिने तानी बाळ केले. तीर्थ शिंपून ग बाई हिने तानी बाळ केले. सकाळी उठून पहिलं काय ग काम. सकाळी उठून पहिलं काय ग काम. सडा ग सारवण तुळशी पुढे राम नाम. सडा ग सारवण तुळशी पुढे राम राम. तुळस ग बाई तुला तांब्या भर पाणी. तुळस ग बाई तुला तांब्या भर पाणी. आयुष्यभर मागते माझा कुंकवाचा धनी. आयुष्यभर मागते माझा कुंकवाचा धनी. तुळस ग बाई तू तर माझी सई होशी. तुळस ग बाई तू तर माझी सई होशी. तुझ्या ग संगतीत मला वैकुंठाला नेशी. तुझ्या ग संगतीत मला वैकुंठाला नेशी. तुझ्या ग संगतीत मला वैकुंठाला नेशी.